बघा, आज आपण प्रॅक्टिस सेट किती फाईव्ह, प्रॅक्टिस सेट फाईव्ह मध्ये या ठिकाणी दोन बाजू दिलेल्या असतात आणि एक कोन दिलेला असतो. हा, आतापर्यंत आपण बाजू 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 दिल्या, त्रिकोण काढला, तिन्ही कोन दिले, त्रिकोण काढला, दोन कोन दिले, त्रिकोण काढला, दोन बाजू दिल्या, तीन बाजू दिल्या, एक कोन दिला, असे त्रिकोण काढले. आता ह्या ठिकाणी दोन बाजू आणि एक कोन आहे. पहिल्यांदा हा त्रिकोण कसा काढायचा, हा अँगल आणि हा बाजू कुठं आहे बघायची. त्रिकोण काढताना एकच लक्षात घ्यायचं, काय लक्षात घ्यायचं, अँगल कुठला दिलाय आणि त्या अँगलचं नाव त्या बाजूत आहे का बघायचं. अँगल ए च अँगल ए किती दिला, नव्वद अंशाचा. अँगल ए किती दिला, नव्वद अंशाचा दिलाय. आणि हा ए अँगल हो का हिता ए एल, ए एल किती आहे, आठ आहे.
आठ आठ
म्हणजे ही बाजू घ्यायची आपण खाली, हो का, ही बाजू घ्यायची ए एल आठ, शून्यापासून आठ पर्यंत गेला, घेतला
हो.
आठ मेजर घेतल्यानंतर इथे ए एन असं लिहिणार आणि इथं आठ सेंटीमीटर. बघा, हा length of A N is equal to eight आहे. त्याचा ए एन पासून अंतर घेतलं, कारण एच काय घेतला, कारण ए अँगल दिलाय नाईन्टी. आता नव्वद अंशाचा कोन काढायचा, नव्वद अंशाचा कोन हो का, इथं ठेवा. नव्वद कुठं आहे, दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर, हो का इथं आहे नव्वद, बरोबर बरोबर आहे का नाही?
होय.
आता काय कराल, आपण दिलेला पॉइंट आपण लक्ष घे, हा पॉइंट आणि हा पॉइंट फक्त जोडून घ्या, काय अडचण आहे का?
नाही.
नाही, फक्त जोडायचं आहे. बघा आता हे असं जोडलं, बरोबर. काटकोनचं माप असं लिहायचं, नव्वद अंशाचं लिहिलं जात नाही. आता पुढं पुढं काय करायचं आहे, एम एन म्हणजे हे एन इथं आहे, एम एन पहिल्यांदा दहा घ्या, हो का, दहाचं माप कसं घ्यायचं, माझ्याकडे पट्टी नाही म्हणून ही पट्टी आहे, हा, ह्याला आपण काय म्हणतो, कंपास म्हणतो, ह्याला कर्कटक म्हणायचं नाही.
कंपास. नाही.
शून्यावर एक टोक ठेवला आणि दहा, दहाचं दुसरं टोक, बरोबर आहे का? हा, हे माप घ्या, आणि एन वरती ठेवा आणि असा आर्क करा. बघा, एन वर ठेवला आणि काय केला, थोडा आर्क केला. हा, हे आर्क ज्या ठिकाणी छेदला, आर्क ज्या ठिकाणी छेदतो त्या ठिकाणी कोणता पॉइंट असेल सांगा बरं.
यम.
राईट, व्हेरी. कोणता पॉइंट असेल?
यम.
यम. आर्क ज्या ठिकाणी छेदला त्या ठिकाणी यम पॉइंट असणार. मग हा यम आणि हा एन जोडून घ्यायचा, त्रिकोण झाला. आणि इथं लिहायचं यम एन दहा सेंटीमीटर. समजलंय काय?
हा.
आता बघू दुसरं बघू काय मिळालाय प्रश्न. Right angle triangle S T U, S U हे हायपोटेनियस आहे, फाईव्ह आहे, एस टी फोर आहे. आपल्याला हे त्रिकोण काढत असताना आपण काय अट सांगितले आहे? दोनच अट आहे. काय की ज्या अँगलचं माप दिलंय ते अँगल, कोणता अँगल? आता हा right angle triangle S T U, हा त्रिकोण एस टी यू सांगताना त्यांनी सांगितलं की राईट अँगल आहे. राईट अँगल म्हणजे काय? काटकोन आहे. काटकोन किती मापाचा असतो, किती मेजरचा असतो? तर नाईन्टी, नव्वद अंशाचा. परंतु इथं तुम्हाला फसवायसाठी प्रश्न दिला, असं दिलंच नाही की एस टी यू चं माप नव्वद अंश आहे, हा नाईन्टी डिग्री सेल्सिअसचा आहे असं म्हटलंच नाही. त्यांनी असं म्हटलंय की right angle triangle S T U हा राईट अँगल आहे, एवढंच म्हटलंय. बाकी काय म्हटलंय का?
नाही.
अजिबात म्हणलं नाही. मग एक लक्षात घ्या की ह्या टी कोन नव्वद आहे. आता हा टी कोन ह्याच्यात आहे का ह्याच्यात आहे बघा, कोणाकडे आहे टी कोन? तर ह्या एस टी मध्ये आहे. मग एस टी किती मापाची आहे? तर चार.
चार.
बघा, शून्य शून्य हा
तिरपी आणि पट्टी. तिरपी पट्टी. पट्टी तिरपी.
शून्य पासून चार, बरोबर. किती येत आहे? हा इथे येतं शून्य आणि चार. इथं नाव देऊ काय? एस टी. हो काय? एस टी हे चार सेंटीमीटरचा आहे. आता पुढं आपल्याला काय करायचं आहे? टी कोन, टी कोन नव्वद अंशाचा इथं ठेवा आहे ना, हो का? इकडून मोजायचं. ही टी कोन इकडचा आहे ना, ह्या कोणाला ह्या साईडनं मोजलं जातं आणि इकड ह्या कोणाला इकडून मोजलं जातं. बघा टी कोन, टी कोन शून्य, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद. काय इथे नव्वद. डॉट करा, टिंब करा. आता काय करू, हा टिंब आणि हा टिंब जोडून घ्यायचा, झाला नव्वद अंश. बरोबर, झाला नव्वद अंश. आता आपल्याला काय विचारलंय? एस यू पाच आहे, माप घ्या या कंपास मध्ये एस यू पाच, एक टोक शून्यावर दुसरं टोक पाच वरती ठेवा आणि एस वरती लोखंडी टोक ठेवून पुढच्या बाजूला आर्क करायचा. डायरेक्ट बाजूला जायचं ना, असा आर्क करायचा. लय मोठा आर्क करायचा नाही, लय मोठा आर्क करायचा नाही. हा आर्क थोडाच असावा, लय मोठा. नाहीतर असा पण आपण काढू शकतो ना, थोडाच बारका आर्क काढायचा. ज्या ठिकाणी ही बाजू आणि हा आर्क छेदला त्या ठिकाणी यू नाव असणार. कोणतं नाव असणार?
U.
You. हा यू आणि हा एस पॉइंट, हा यू आणि एस पॉइंट जोडून घेतला, हे त्रिकोण तयार झाला एस एस टी यू. अशा प्रकारे तुम्हाला बाकीचे राहिलेले कोन काढावे लागतील. कळतंय का? लिहा.